राजपूत चेतना मंच पुसदतर्फे स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांना विनम्र अभिवादन. प्रख्यात कृषीतज्ञ, प्रगतशील शेतकरी, राजनीतिज्ञ, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची 1 जुलै रोजी जयंती व हाच दिवस कृषी दिन म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. याच दिनाचे औचित्य साधून राजपूत चेतना मंच पुसद यांच्यातर्फे दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास नाईक चौक येथे स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी राजपूत चेतना मंच पुसदचे अध्यक्ष डॉक्टर दुर्गेशसिंह गौतम, कार्यकारी अध्यक्ष दारासिंह राणा, सचिव संजय सिंह बयास, उपाध्यक्ष मनोज सिंह ठाकूर, कोषाध्यक्ष धर्मेंद्र सिंह ठाकूर, ॲडव्होकेट अनिल सिंह ठाकूर, करण सिंह ठाकूर व इतर सदस्य उपस्थित होते.